मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपल्या तर पिट्टाच पडणार, तर ह्यात काय वादच नाही. तुम्ही म्हणणार असं काय हुडकाला, तर मागं चुकून ठिक्क वगैरे राहिले का बघाल तो. आता कुठे एवढ्यात 12 वाजून गेलते आणि वरनं ऊन चाम चाम कराल तर बघा ह्याच्या आयला ह्याच्या पटापट हे काम आटपूया म्हणलं. भावानो, जेवण केलं नव्हतं तर चला म्हणलं जेवण करायला जावं. जेवायला बसले ते नेन पियाच पाणी मागच ठेवून आलते बघा, त्यामुळे म्हणलं मी घेऊन जावं. आणि तेवढ्यात पाणी आणताना भावानो माझ्या पायात काटा घुसलेला बघा. माझं जे काम अर्ध राहिले ते मी सुरू करतो भावानो. वडतो वडतो एकदम पद्धतशीर. तुम्ही म्हणणार स्टार्टिंगला तर वेगळंच दाखवला, तर बघा मग कसं आहे. Roll camera action.
रोम रोम भाइयों.
परत आपल्या कामाला सुरुवात केली आणि तेवढ्यात आपल्या एजे चिखलात अडकलेलं बघा. एक तर मी ज्यांना कामाला बोलवले ते तर आलेच नव्हते. आणि ह्या त्याची ऍक्टिंग बघा, एका ऍक्टरला बी लाजवेल ह्याची ऍक्टिंग. भावानो, या दोघांच्या विषयी सांगायचा मुद्दा असा आहे की आज एजेला चक्क दुकान बंद करून यावं लागलं आणि दुसऱ्याला तर काय कॉलेजची सुट्टी होती बघा. हातपाय वगैरे धुवून घेतलं. एजे पेरू खात होता तेवढ्यात मला एक मागितला. घरी आलो आणि चहा प्यायला. मिनी ब्लॉग संपलेला, लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.